त्याच्यामुळे रायगड किल्ल्यावरती झालेली ढगफुटी त्याचाही आढावा मी पूर्णपणाने त्या ठिकाणी घेतला. रात्री उशिरा मुंबईमध्ये पोहोचलो, परंतु सकाळपासूनच विशेष करून माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये चिपळूण तालुक्यातला काही भाग येतो, खेड तालुका येतो, महाड म्हणजे सावित्रीजींनी ज्या ठिकाणी नेहमीच रौद्र स्वरूप धारण करते तो भाग येतो, मी राहतो तो परिसर कुंडलिका नदीचा, नागोठण्याचा आंबा नदीचा, पेणच्या परिसरामध्ये भोगावती नदीचा, या सगळ्या परिसरामध्ये माहिती घेतलेली असतानाच पाऊस त्या ठिकाणी आहे, परंतु परिस्थिती पूर्णपणाने नियंत्रणामध्ये आहे. दुपारच्या वेळेला ज्या वेळेला समुद्राला उधाण येत असतं, म्हणजे हाय टाईड ज्याला आपण म्हणतो, त्यावेळेला पाण्याचा साठा पाठीमागे राहत असतो, परंतु व्यवस्थितरित्या सर्व अधिकारी पूर्णपणाने जनतेच्या संपर्कामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि रेड अलर्टच्या दृष्टिकोनातून सुद्धा जी काय माहिती जनतेला द्यावी लागत असते ती सुद्धा सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
सावित्री नदी असेल, जगबुडी नदी असेल, या मुख्य नद्या आहेत आपल्या मतदारसंघामध्ये. याच्या गाळ गाळ साफ करण्यात आलेला आहे का? कारण का काल रात्रीपर्यंत ती नदीची पातळी वाढत चालली होती.
सावित्री नदीचा गाळ काढल्यामुळे गेल्या वर्षी प्रचंड पाऊस होऊन सुद्धा नियमित पाऊस पडल्याच्या नंतर जेवढं महाड शहरामध्ये पाणी शिरतं त्याच्यापेक्षा अजिबात काही पाण्याचा शिरकाव त्या ठिकाणी झालेला नाही. त्यामुळे गाळ काढण्याच्यामुळे सावित्री असेल किंवा चिपळूणच्या परिसरात वशिष्ठी नदीचा काढलेला गाळ असेल, त्यामुळे पुरापासूनच्या धोक्यामध्ये त्या शहरांना वाचवण्यामध्ये सरकारला नक्की यश आलं. पण तरीसुद्धा आम्ही सगळेजण सतर्क आहोत. गाफील कोणी, प्रशासनही गाफील नाही आणि लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही पण गाफील नाही आहोत.
नदीकडच्या गावांना काही इशारा दिला आहे का किंवा तेव्हा त्यांच्या राहायची व्यवस्था वगैरे काही करण्यात आली आहे का?
नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा गेले दोन तीन दिवस जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत देण्यात आलेला आहे. सुरक्षित स्थळी हलवण्याची अजून स्थिती तयार झालेली नाही, तशीच तयार झाली तर तशा वेळची तजवीज ठेवण्यात आलेली आहे.